LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या औचित्य साधून महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण, त्याचबरोबर देशाचा बुलंद आवाज, संसदेतील विरोधी पक्षनेते सन्माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटनाचा सोहळा पार पडणार आहे. तर आम्ही मिरज शहर, मिरज ग्रामीण, म्हणजे पूर्ण मिरज विधानसभा क्षेत्रामधून मोठ्या संख्येनं राहुलजींना ऐकण्यासाठी आणि साहेबांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करण्यासाठी इथून हजारोंच्या संख्येने आम्ही आता कडेगावच्या दिशेने निघालेलो आहे. आज जो मेळावा कडेगाव इथे होत आहे, त्या मेळाव्याच्या ठिकाणी बैठक व्यवस्था ही जवळपास दोन लाख लोकांची बैठक व्यवस्था कवर्ड मंडपामध्ये केलेली आहे. आणि आम्ही मिरज मतदारसंघातून ग्रामीण आणि शहर जवळपास आम्ही साठ आठशे पन्नास वाहनं आमची इथून या ठिकाणी त्या दिशेने आम्ही निघालेलो आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.